नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नकळत सारे घडले या स्टोरीचे आपण भाग चार पाहिले आहेत. आज आपण भाग पाच पाहणार आहोत. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. देविकाच्या बाबांचं लक्ष विराजकडे गेलं. तिकडे बघ, तो विराजच आहे ना? पण त्याच्यासोबत ती मुलगी कोण आहे? देविकाचे बाबा तिला विराजकडे बोट दाखवत म्हणाले. देविकाने पाहिलं, तिला शिवानीचा खूप राग आला. एकतर आपल्याला हिच्याबद्दल घरी सांगायचं नव्हतं, कारण डॅड एक वेळ समजून घेतील, पण मॉम अजिबात नाही. पण आता ही तर समोरच दिसली यांना, आणि तेही अशा अवस्थेत. शिट यार, कुठून सुचलं मला आणि मॉम डॅडला सोबत घेऊन आले. आज दोघांना यायचं नव्हतं तरीही मीच हट्ट करून आणलं जॉगिंगला. मीच मूर्ख आहे. बहीण वगैरे अशी थापही मारता येणार नाही, कारण विराजच्या नातेवाईकांबद्दलही दोघांना सगळं माहितीये. देविका मनातल्या मनात म्हणत होती. काय गं, काय विचारतोय डॅड? कोण आहे ती मुलगी, तू ओळखतेस का? देविकाची आई म्हणाली. अगं ते चल ना, आपण त्याच्याजवळ जाऊन बोलू. इथेच उभं राहून सांगू का? म्हणजे तुला माहितीये ना का तिच्याविषयी? चल मग ठीक आहे, देविकाची आई म्हणाली. ते तिघंही मग विराजजवळ गेले तर शिवानीने त्याचा हात अजूनच घट्ट पकडला. देविका आणि तिच्या आई-बाबांचंही लक्ष शिवानीने त्याच्या घट्ट पकडलेल्या हाताकडेच होतं. काय मग आज मॉम डॅड तुम्हीसुद्धा जॉगिंगसाठी? त्याने त्याचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी विचारलं. हो, देविकानेच हट्ट केला म्हणून आलो, बाबा म्हणाले. मग थोडा वेळ कुणीच काही बोललं नाही. हे पाहून देविकाच्या आईने सरळ विचारलं, विराज, ही मुलगी कोण? असा हा हात का पकडलाय तिने तुझा? आजूबाजूला कोण आहे कळत नाही का तिला? देविकाची आई नाराजीनेच म्हणाली. काय गं तू, कळत नाही का तुला असं विचारता का? देविकाचे बाबा आईकडे रागाने पाहत म्हणाले. नाही डॅड, त्यांचं बरोबर आहे. देविका सांगेल ना तुम्हाला सगळं. ही शिवानी, तिची तब्येत थोडीशी बिघडलीये आणि ती बिघ घाबरलीये म्हणून असा हात पकडलाय तिने माझा. खडूस, चल ना लवकर जाऊया घरी. माझं डोकं खूप जड झालंय, शिवानी डोक्याला हात लावत म्हणाली.
आम्ही निघतो, देविका सांगेल तुम्हाला सगळं. बाय. कोणी काही बोलायच्या आधीच विराज तिला घेऊन पटकन पुढे निघून गेला आणि कारमध्ये बसून कार स्टार्ट केली. हा विराज पण ना, स्वतः गेला बिनधास्त माझ्यावर सगळं टाकून. देविका सांगेल म्हणे. आता मॉमला कोण समजावणार? देविका विचार करत होती. देविका, काय आहे हे सगळं? आईने रागानेच विचारलं. ती विराजची पेशंट आहे शिवानी, आणि ती व्यवस्थित होईपर्यंत विराजसोबतच राहणार आहे. काय? विराजसोबत? पण का? आई म्हणाली. मग देविकाने शिवानीबद्दल सर्व आईबाबांना सांगितलं. पण मी म्हणते विराजला काय गरज आहे एवढा चांगुलपणा दाखवण्याची? एकतर फुकटात ट्रीटमेंट आणि राहायला पण त्याच्यासोबत. तू कशी काय परमिशन दिलीस त्याच्यासाठी? ती त्याच्या घरी सोबत राहते, हे जरा जास्तच नाही का? हे बघ, मला नाही वाटत यात त्याचं काही चुकलंय. उलट आपल्याला तर अभिमान वाटायला हवा, एवढा चांगला जावई मिळालाय. देविका, तू खरंच खूप लकी आहे बघ. बाबा देविकाच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाले. बाबांच्या बोलण्यामुळे देविकाला थोडा दिलासा वाटला. तुम्ही पण ना, हा जास्तीचा चांगुलपणा महागात पडेल बघ तुम्हाला. असं म्हणून देविकाची आई रागात पुढे निघून गेली. विराज शिवानीला घरी घेऊन आला. आता मावशी घरी येऊन कामाला पण लागली होती. शिवानीला अस्वस्थ पाहून त्यांनी विराजला विचारलं. विराजने त्यांना सगळं सांगितलं. एवढं काय घाबरायचं बाळा, आम्ही आहोत ना तुझ्यासोबत. मावशी तिला जवळ घेत म्हणाली. शिवानीनेही त्यांना घट्ट मिठी मारली. थोड्या वेळात मग ती अंघोळ करून बाहेर आली. काय बनवलाय नाश्ता? शिवानीने मावशीला आनंदाने विचारलं. विराज तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. ती तर सगळं विसरून पूर्वीसारखी बोलायला लागली होती. विराजला बरं वाटलं. नाश्ता झाल्यावर शिवानी कागदाचे प्लेन बनवून उडत बसली होती. मावशी, मला तर कधी कधी वाटतं की आपल्या घरी एक तरुण मुलगी नाही तर एखादी लहान वर्षाची लहान दहा वर्षाची लहान मुलगीच आलीये. तो शिवानीकडे हसत पाहत म्हणाला. ए, तू गप्प बस हा. तसंही आपण किती मोठं झालोय एवढं. पण तू तर मला पन्नास वर्षाचा म्हाताराच वाटतोय. असं म्हणून ती हसायला लागली. का? कशामुळे? माझे केस पण नाही पिकलेत हां.
मग खडूस आहेस ना. हे खायचं नाही ते खायचं नाही, असं हसायचं नाही हे सगळं तूच म्हणत असतोस ना म्हणून. त्याचा काय संबंध बरं? जाऊ दे. मला थोडं काम आहे मावशी. जेवण झाल्यावर मला आवाज दे. तो रूममध्ये निघून गेला. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. मी बघते असं म्हणून शिवानी धावत दार उघडायला गेली. कोणीतरी चाळिशीतले गृहस्थ आले होते. विराज आहेत का घरात? त्यांनी विचारलं. हो, कोण आहे तुम्ही? शिवानीने विचारलं. मी डॉक्टर पुरुषोत्तम क्षीरसागर. विराजशी बोलायचं होतं थोडं. त्याला बोलवलं का? ते गृहस्थ म्हणाले. हा, थांबा हा. मी त्यांना आत न बोलवताच काहीतरी बडबड विरा बडबडत विराजच्या रूममध्ये गेली. त्या गृहस्थांना वाटलं की ती विराजची होणारी बायको देविका असावी. काय मुली आहेत आजकालच्या, आत बसायला पण बोलावलं नाहीये, ते मनातच म्हणाले. ओय खडूस, बाहेर तुला भेटायला कोणीतरी डॉक्टर, काय नाव होतं बरं त्याचं? ती डोक्याला हात लावून विचार करू लागली, पण तिला आठवेनाच. विसरले. थांब हा, मी परत विचारून येते. ती पुन्हा बाहेर गेली. विराजला तिच्या वेंधळेपणावर खूप हसायला आलं. तोही तिच्या मागे कोण आलंय ते बघायला गेला. नाहीये का विराज घरी? तिला एकटीला परत आलेलं पाहून त्यांनी विचारलं. आहे ना. तुमचं नाव काय सांगितलं तुम्ही? मी विसरलेच. परत सांगा ना. तेच विचारायला आले. त्यांना तिच्या अशा वागण्यावर हसू आलं. विराजला विराजला कशी बरं आवडली असेल? थोडी बालिशच वाटते. ते विचार करत होते. डॉक्टर पुरुषोत्तम क्षीरसागर. आता राहील ना आठवण? त्यांनी हसून विचारलं. बापरे, एवढं मोठं नाव कोण ठेवतं बरं? थोडं छोटंसं ठेवायचं ना, लक्षात राहील असं. तुम्हाला कोणता फॉर्म भरताना तुमचं नाव कॉलममध्ये पुरतच नसेल ना? असं म्हणून ती हसायला लागली. त्यांना काय बोलावं सुचलं नाही. विराज तर म्हणाला होता ती पण एक डॉक्टर आहे. हिच्याकडे पाहून तर असं वाटतच नाहीये. किती बालिशपणा करतेय. ते विचार करत होते.
तेवढ्यात विचार तेवढ्यात विराज पण बाहेर आला. अरे सर तुम्ही, या ना आत या. विराज म्हणाला. ते आत आले आणि समोरच्या सोफ्यावर बसले. शिवानीही त्यांच्यासमोर बसली. सहजच आलो होतो. तो मागच्या वेळचा पेशंट तुझ्याकडे पाठवला होता तो बरा झाला म्हणे. तर त्या संदर्भात थोडं बोलायचं होतं. माझ्याकडे अजून एक त्याच टाईपचा पेशंट आलाय. त्याच्यासाठी तुझी थोडी मदत हवी होती. काय? तुम्हाला माझी मदत हवीय? मी तर ज्युनियर आहे ना सर? तो काहीसा नाराजीनेच म्हणाला. याच डॉक्टरांच्या हाताखाली विराजने दोन वर्षं असिस्टंट म्हणून काम केलं होतं. पण त्याला ते मुळीच आवडत नव्हते. ते त्याला सतत कमी लेखायचे. तू ज्युनियर आहेस, मला शिकवू नकोस ही त्यांच्या तोंडात नेहमी असणारं वाक्य. एखादी केस आली आणि विराजने काही सुचवलं तर त्यांना ते पटतच नसायचं. म्हणून दोन वर्षातच त्याने त्यांच्याकडचं काम सोडून दिलं होतं. ज्युनियर असला तरी काय झालं? तुम्ही थोडा नवीन पद्धतीचा अभ्यास केलाय म्हणून तुम्हाला जरा जास्त ज्ञान आहे. त्यात काय विशेष आहे? ते उसनं हसू आणत म्हणाले. मदत हवीय तरी ॲटिट्यूड काही गेला नाही. विराज मनातल्या मनात म्हणाला. काय मदत करू शकतो मी तुम्हाला? तुझ्याकडे त्या पेशंटची फाईल असेल ना, ती दे मला. अच्छा ठीक आहे, फाईल घेऊन येतो. विराज फाईल आणण्यासाठी रूममध्ये गेला. मावशी त्या गृहस्थांसाठी चहा घेऊन आली. अहो कशाला चहा आणायचा लगेच? ते हसत म्हणाले. मावशी त्यांना नकोय तर मला दे. शिवानी म्हणाली. तुला दुसरा देते मी, हा पाहुण्यांसाठी आणलाय ना. मावशीने त्यांना चहा दिला आणि किचनमध्ये गेली. तू देविका आहेस ना? त्यांनी शिवानीला विचारलं. नाही, मी तर शिवानी आहे, खडूसची बेस्ट फ्रेंड. खडूस कोण बरं? विराज, तुम्हाला माहीत नाही का मी त्याला खडूस म्हणते. मला कसं माहीत असेल? पण खडूस नाव छान आहे हां. तो विराज खडूसच आहे तसा. ते हळूच म्हणाले. तुम्ही आल्यावर पण मी तुम्हाला नाव ठेवणार. तुमचं नाव खूप मोठं आहे ना म्हणून. तेवढ्यात विराज फाईल घेऊन आला. पण त्याचं बोलणं ऐकण्यासाठी विराज तिथेच थांबला. अच्छा, काय नाव ठेवणार बरं? त्यांनी शिवानीला विचारलं.
टकलू अंकल. तुमच्या डोक्यावर ना फक्त मागचेच केस आहेत, वर केसच नाहीयेत. ती त्यांच्या अर्धवट टक्कल पडलेल्या डोक्याकडे पाहत हसू लागली. त्यांना खूप राग आला, पण ते गप्प बसले. त्यांचा तसा चेहरा पाहून विराजलाही खूप हसायला आलं होतं, पण त्याने हसू थांबवून ठेवलं होतं. सर, ही घ्या फाईल. तो फाईल त्यांच्या हातात देत म्हणाला. त्यांनी लगेच ती फाईल घेतली आणि विराजने निघून गेले. ते गेल्याबरोबर विराज खूप हसायला लागला. शिवानीला कळलंच नाही तो का हसतोय ते. ए खडूस, एवढं का हसतोय तू? तिने विचारलं. तुला माहितीये शिवानी, तू काय केलंस? आजपर्यंत त्यांना असं कोणीच तोंडावर म्हणलं नव्हतं. नेहमी तेच इतरांचा अपमान करत असतात. आज पहिल्यांदा त्यांची बोलती बंद झाली. आता कळलं असेल त्यांना. तो अजून हसतच म्हणाला. शिवानीला तो काय बोलतोय ते कळलं नाही. तरीही ती पण जोरजोरात हसू लागली आणि तिने टाळी मारण्यासाठी हात पुढे केला. विराजनेही तिला टाळी देत तो आणखी हसू लागला. मावशीला दोघांना असं हसताना पाहून खूप छान वाटलं. थोड्या वेळासाठी शिवानीच विराजची बायको असावी असं त्यांना वाटलं. काही वेळात मावशींनीही त्यांना जेवायला दिलं. जेवण झाल्यानंतर विराजला काहीतरी आठवलं आणि तो रूममध्ये काहीतरी शोधण्यासाठी निघून गेला आणि बाहेर येऊन काहीशा रागातच शिवानीला विचारू लागला, शिवानी, तू माझ्या रूममध्ये गेली होतीस का? तिने काहीच उत्तर दिलं नाही. ती तिच्या टेडीसोबत बोलण्यातच मग्न होती. काय विचारतोय मी, तू माझ्या रूममध्ये गेली होतीस का? तो जवळजवळ ओरडलाच. तशी ती दचकली आणि घाबरतच म्हणाली, हो. का, काय झालं? तिथे टेबलवर फाईल ठेवली होती, त्यातले कागद कुठे आहेत? ती गप्पच होती. काय विचारलंय तुला, कुठे आहेत ते कागद? त्याने रागातच हातातली फाईल फेकली. तिने घाबरून विमान बनवलेल्या कागदांकडे बोट दाखवलं तसा त्याचा रागाचा पारा आणखीनच चढला. तुला अक्कल नाहीये का?
माहितीये ना किती महत्त्वाची कागदपत्रे होते ते? आणि तुला विमान बनवायला तेच कागद भेटले का? एवढे न्यूज पेपर पडलेत घरात, ते घेता येत नाही का? सॉरी, ती दोन्ही कान पकडत म्हणाली. हो सॉरी म्हणे. सॉरी म्हटलं तर झालं का? तू कधी समजूतदार होणारेस? एवढं चाइल्डिश कोणी वागतं का? सहन करतोय तर जास्तच करायला लागलीयस. आई वडिलांनी मॅनर्स नाही शिकवलेत का तुला? तो ओरडतच म्हणाला. त्याला तशा अवतारात पाहून ती खूपच घाबरली आणि हुंदके देऊ लागली. एव्हाना त्याचा आवाज ऐकून मावशीही बाहेर आली. त्यांनी शिवानीला जवळ घेतलं. ती खूपच घाबरली होती. आता विराजच्या लक्षात आलं, आपण काय बोलून बसलो. त्याला त्याचाच राग येऊ लागला. शिवानीकडे पाहण्याचीही त्याची हिंमत झाली नाही. तो रूममध्ये निघून गेला. मावशी शिवानीला तिच्या रूममध्ये घेऊन गेली. त्यांनी तिला समजावलं. विराजच्या कामाच्या बाबतीत असं काही झालं की त्याला खूप राग यायचा. मग समोरचा कोणीही असो, त्याचा रागावर कंट्रोल राहत नसे. याचा अनुभव स्वतः मावशींनी घेतला होता. थोड्या वेळात विराज शिवानीच्या रूममध्ये आला. मावशी रूममधून बाहेर निघतच होती. विराजने त्यांच्याकडे पाहिलं तसं त्यांनी नजरेनेच ती शांत झालीय असं सांगितलं. आता तो रूममध्ये गेला. शिवानी टेडीसोबत बोलत होती. त्याला पाहून तिने तिचा चेहरा दुसरीकडे वळवला आणि टेडीला सांगू लागली, टॉम, आपण ना उद्या निघून जाऊया तिथून. इथे खूप बॅड लोक आहेत. फक्त मावशी चांगली आहे, दुसरी सगळी वाईट आहेत. आपल्यामुळे खूप त्रास होतो त्यांना. सहन करतात ना ते आपल्याला. मग आपण निघून जाऊ उद्या, ते पण त्यांच्याशी कट्टी घेऊन हां. सॉरी गं शिवानी, मला तसं म्हणायचं नव्हतं. कट्टी घेतलीय मी, कोणाला आवाज गेला नाही का? आणि अजून बरी बरी मला नकोय. आणि सॉरी बरी नकोय मला. खरंच अगं चुकलं माझं. हे बघ मी कान पकडतो. खूप सॉरी. तू जास्त जाऊ नकोस कुठे, प्लीज. फक्त कान पकडून नाही, उठाबशा काढ. अच्छा ठीक आहे. तो कान पकडून उठाबशा काढू लागला. त्याला तसं पाहून ती हसायला लागली. हा बरं केलं माफ, पण एका अटीवर. कोणती अट?
तुला उद्या मला फिरायला घेऊन जावं लागल आणि पूर्ण दिवस माझंच ऐकावं लागल. मी जे सांगेन ते करावं लागल. असं नको तसं नको करायचं नाही हां, ती हसत म्हणाली. कुठे फिरायला आणि काय सांगणार आहेस पण तू? ते सांगणार नाही. मान्य असेल तर जा. मी वा माफ नाही करत. मी चालेल तुझं घर सोडून. अच्छा मॅडम, जशी तुमची इच्छा, तो तिच्यासमोर दोन्ही हात जोडत म्हणाला. आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.